खात्यावरती डिपॉझिट झालेले होते.
त्या माझ्या लाडक्या बहिणीला खूप खूप धन्यवाद देतो. मी त्या लाडक्या बहिणीचं अभिनंदन करतो की त्यांनी त्यांच्या मुलाच्या खात्यात आलेले पैसे प्रामाणिकपणे परत केले. खरं म्हणजे अशा लाडक्या बहिणींना आम्ही ही लाडकी बहीण योजना सुरू केल्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने हे सरकार आमचं आलेलं आहे. त्यामुळे त्या लाडक्या बहिणीला देखील धन्यवाद देतो.
राज ठाकरे.
पण या योजनेमध्ये जी स्क्रुटनी होते,
स्क्रुटनी केली जाते, त्यावर विरोधक टीका करतायत. स्क्रुटनी केली जाते या योजनेची, त्यामुळे विरोधक टीका करतायत की फसवलं कुठेतरी.
यामध्ये ऐका ऐका, विरोधकांना टीका करण्याशिवाय दुसरं काम आहे का? लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू करत होतो तेव्हाही टीका केली, पैसे मिळणार नाहीत, फक्त हे चुनावी जुमला आहे. अरे 5 इन्स्टॉलमेंट दिले, 6वा इन्स्टॉलमेंट पण आमचा दिला. आता याच्यामध्ये कोर्टात गेले बंद पाडण्यासाठी, कोर्टाने त्यांना फटकारलं, बरोबर. आता ते आता सुरुवातीपासून विरोध करतात आणि म्हणून मी सांगितलं होतं माझ्या लाडक्या बहिणींना, या सावत्र आणि दुष्ट भावांना त्यांची जागा दाखवा, आणि त्यांची जागा त्यांना दाखवली. ते विरोधक चारी मुंड्याचीच झाले आणि आता परत म्हणतात की याची, एवढंच मी आपल्याला सांगतो, पात्र लाडकी बहीण, पात्र लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही, बिलकुल राहणार नाही.
महापालिका निवडणुकीत सोबत राहतील.
हा पूर्णपणे तो त्या लाडक्या बहिणींना मी शब्द देऊ इच्छितो.
महापालिका निवडणुकीत सुद्धा लाडकी बहीण योजनेपासून
Thank you, thank you, thank you, thank you.
हा बीड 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 बीड
Deshmukh ना,
संतोष देशमुख हत्याकांड.
संतोष देशमुख, संतोष देशमुख सरपंच यांची जी निर्घृण हत्या झाली, खरं म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. मी यापूर्वी देखील त्याचा निषेध केलेला आहे आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी घेतलेले निर्णय SITचे असतील, CIDची चौकशी असेल, ही अतिशय व्यवस्थित त्याच्यामध्ये चौकशी सुरू आहे आणि जे आरोपी आहेत एकही आरोपी सुटणार नाही. मी कालही म्हणालो, कानून के हात लंबे होते हैं, नाक दाबल्यावर तोंड उघडलं आणि फरार झालेले आरोपी, त्यांची जेव्हा प्रॉपर्टी सीज झाली, त्यांची बँक खाती गोठवली गेली, त्यावेळेस तेव्हा ते शरण आलेत. जे उरलेले आहेत त्यांना पण पोलीस पकडतील, कोणी याच्यामधून बाहेर राहणार नाही. आणि ही केस सरकारने गांभीर्याने घेतलेली आहे. ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन याच्यामध्ये तज्ज्ञ वकील, विशेष वकील लावून कोर्टाला विनंती केली जाईल, कारण ज्या पद्धतीने निर्घृणपणे ही हत्या झालेली आहे संतोष देशमुख यांची, तेवढीच कठोर शिक्षा या सर्व आरोपींना झाली पाहिजे. या आरोपींची पाळंमुळं सरकार खोदल्याशिवाय राहणार नाही आणि या सर्व आरोपी जे आरोपी आहेत फास्टट्रॅकवर केस घेऊन सरकार कोर्टाला विनंती करेल, अशा निर्घृण ज्यांनी हत्या केली त्यांना फासावर लटकवलं पाहिजे, असा प्रयत्न सरकारचा असेल.
जरांगे पाटील नार्को टेस्टची मागणी.